नमस्कार, मी कल्पना स्वागत करते आहे तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण साबुदाण्याची खीर कशी करायची ते बघणार आहोत. उपवासाला चालणारी आणि सगळ्यांना आवडणारी ही खीर आहे ती मी एका वेगळ्या पद्धतीने आज इथं तुम्हाला दाखवलेली आहे. पटकन तयार होते आणि सगळ्यांना आवडते आणि तेवढीच पौष्टिकही आहे. चला मग आपण बघूयात ही साबुदाण्याची खीर आहे ती कशी करायची ते. साबुदाण्याची खीर तयार करण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी अर्धा लिटर एवढं दूध घेऊन ते उकळायला ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला हे दूध आहे ते छान असं उकळून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती हे दूध आहे ते मी छान असं इथं उकळून घेतलेलं आहे आणि इथं तुम्ही बघू शकताय आपल्या दुधाला छान अशी उकळीही आलेली आहे. पण हे दूध आहे ते मी आता एक 2 ते 3 मिनिटापर्यंत असंच गॅसवर मीडियम टू हाय फ्लेमवरती थोडंसं घट्ट करून घेणार आहे, म्हणजे आपली खीर आहे तीही छान अशी दाटसर होते. इथं तुम्ही बघू शकताय आपलं दूध छान असं उकळतंय, पण हे दूध आहे ते आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत गॅसवर असंच ठेवायचं आहे. ज्या वेळेला आपण साबुदाण्याची खीर तयार करतो त्यावेळेला यामध्ये दुधामध्ये आपल्याला थोडंसं कमी पाणी टाकायचं आहे, म्हणजे खीर आहे ते अगदी दाटसर आणि एकसंध तयार होते. इथं तुम्ही बघू शकताय छान असं मी दूध आहे ते 1-2 मिनिटापर्यंत उकळून घेतलेलं आहे. यानंतर आपली साबुदाण्याची खीर तयार करण्यासाठी इथं मी छोटी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वाट्याने म्हणाल तर एक छोटी वाटी आणि ग्राममध्ये जर म्हणाल तर 125 ग्राम एवढा साबुदाणा आहे. तो अगदी साध्या पद्धतीने मी इथं 4 तासासाठी भिजवून घेतलेला आहे. अगदी गार पाण्यामध्येच हा साबुदाणा आहे तो मी इथं भिजवलेला आहे आणि तो मी आता दुधामध्ये टाकून घेतलेला आहे. जर इथं तुम्हाला इन्स्टंट खीर तयार करायची असेल तर हा साबुदाणा आहे तो तुम्ही अगदी एक 5 मिनिटापर्यंत कोमट पाण्यामध्ये टाकून भिजायला ठेवला तरीही छान भिजतो आणि खीर आहे ती छान तयार होते. पण त्यावेळेला काय होतं की साबुदाणा आहे तो अगदी सुट्टा एक एक राहत नाही, त्यामुळं हा साबुदाणा आहे तो मी 4 तासासाठी भिजवून घेतलेला आहे आणि छान असा हा सुटसुटीतही झालेला आहे. आता हा साबुदाणा आहे तो आपल्याला दुधामध्ये टाकून छान अशी दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. खिरीला एक उकळी आल्यानंतर आता यामध्ये मी टाकून घेणार आहे गोडीनुसार साखर. इथं साखर आहे ती कमी किंवा जास्त करू शकता. अंदाजे 4 चमचे एवढी मी इथं साखर टाकलेली आहे आणि ग्राममध्ये जर म्हणाल तर 70 ग्राम होईल एवढी इथं मी साखर टाकलेली आहे. इथं साखर आहे ती तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं गोड हवं आहे तशी तुम्ही इथं टाकू शकता. इथं साखर टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला खीर आहे ती छान अशी इथं शिजवून घ्यायची आहे. इथं बघा साखर मी छान अशी इथं मिक्स करून घेतलेली आहे. इथे आपली साबुदाण्याची खीर आहे ती छान अशी शिजलेली आहे आणि तुम्ही इथं शाबू बघताय, साबुदाणा जर बघितला तर तोही छान असा इथं फुगलेला आहे आणि छान अशी इथं खीर आहे ती आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत काही ड्रायफ्रूट्स. इथं ड्रायफ्रूट्स आहेत ते ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही इथं टाकू शकता किंवा स्किप केले तरी चालतील. याच्याऐवजी तुमच्याकडे जर तुम्हाला इथं वेलची पूड चालत असेल तर तुम्ही तीही टाकू शकता. पण इथं अगदी साध्या पद्धतीने ही खीर आहे ती मी तयार केलेली आहे. यामध्ये मी कोणतीही गोष्ट वापरलेली नाही. त्यानंतर मी खिरीला एक छान अशी इथं उकळी काढून घेतलेली आहे आणि तुम्ही इथं बघू शकता आपली साबुदाण्याची खीर आहे ते अगदी छान अशी तयार झालेली आहे.
इथे ही साबुदाण्याची खीर होती ती मी अशीच गॅसवर 1-2 मिनिटापर्यंत ठेवून घेतली होती. आता आपल्याला ही खीर आहे ती थोडीशी थंड करून घ्यायची आहे. इथं साबुदाण्याची खीर आहे ती मी थोडीशी थंड करून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा एवढं तूप. तूप आहे तेही ऑप्शनल आहे. आणि यानंतर यामध्ये मी टाकून घेणार आहे काही इथं मी जे ॲपलचे काप आहेत ते करून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. इथं आपली खीर आहे ती लक्षात ठेवा कोमट आहे. जर तुम्ही ही खीर तयार करताना जर ॲपलचे काप टाकले तर खीर आहे ती खराब होईल. त्यामुळं इथं आपल्याला खीर थोडीशी थंड करूनच आपल्याला इथं ॲपलचे काप आहेत ते टाकायचे आहेत. यानंतर वरून डेकोरेशनसाठी म्हणून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकताय खूप छान पौष्टिक आणि एकसंध दाटसर अशी आपली ही जी उपवासाची खीर आहे ती इथे तयार झालेली आहे. ही उपवासाची खीर आहे ती घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.